महाराष्ट्रात गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. एवढेच नव्हे तर देशातील इतर राज्यांमध्ये व विविध देशांमध्ये देखील महाराष्ट्रीयन बांधवांकडून गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. राज्यातील वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने गणेश विसर्जन करण्याची परंपरा आहे. कुठे 5 दिवसाचा तर कुठे 7 दिवसाचा आणि काही ठिकाणी तर 9 किंवा 11 दिवसाचा गणपती बसविण्यात येत असतो. त्यानुसार त्या त्या दिवशी गणरायाचे विसर्जन करण्यात येत असते. परंतु तुम्हाला हे माहीत आहे का, महाराष्ट्रातील एका गावामध्ये चक्क 8व्या दिवशी गणरायाचे विसर्जन करण्यात येत असते. चला तर मग जाणून घेऊया की कोणत्या गावात 8व्या दिवशी गणरायाचे विसर्जन करण्यात येते. महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यात अमळनेर तालुका आहे. या अमळनेरपासून अवघ्या 4 किलोमीटर अंतरावर मंगरूळ हे गाव आहे. या गावामध्ये गेल्या अनेक वर्षापासून 8व्या दिवशी गणपतीचे विसर्जन करण्याची एक अनोखी परंपरा आहे. ही परंपरा खूप जुनी असून आज देखील या गावात कायम आहे. नव्या पिढीकडून देखील आपल्या पूर्वजांचा वारसा पुढे नेत 8व्या दिवशी गणरायाचे विसर्जन करण्यात येत आहे. या अनोख्या परंपरेमुळे जिल्ह्यासह आजूबाजूच्या जिल्ह्यातून देखील भाविक मंगरूळ या गावी विसर्जन मिरवणूक पाहण्यासाठी आवर्जून येत असतात. या संदर्भात जाणून घेण्यासाठी गावातील एक ज्येष्ठ नागरिकाला विचारले असता आधी 8व्या दिवशी विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होत असून 9व्या दिवसाच्या पहाटे गणरायाचे विसर्जन करण्यात येत होते. मात्र काही वर्षापासून पोलीस प्रशासनाकडून रात्री 10 वाजेपर्यंत विसर्जन करण्याची मुदत देण्यात येत असल्यामुळे गणरायाचे 8व्या दिवशीच विसर्जन होत असल्याचे त्यांनी सांगितले.